पावसाचा जोर कायम असून पंचगंगा नदीनं धोका पातळी ओलांडली आहे. यामुळे कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात महापूर येण्याची शक्यता वाढली आहे. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर आमदार सतेज पाटील यांनी आज कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री डी.के. शिवकुमार तसेच एच. के. पाटील यांची भेट घेतली. महापुराची परिस्थिती उद्भवू नये या पद्धतीने आलमट्टी धरणातून होणारा पाणी विसर्गाचं आवश्यक ते नियोजन करण्याची सूचना संबंधित अधिकारी व विभागांना करावी, अशी विनंती पाटील यांनी या निवेदनातून केली. कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यात पावसाचा जोर कायम आहे. अशात पंचगंगा नदीनं धोका पातळी ओलांडली आहे. यामुळे कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात महापुराची परिस्थिती उद्भवण्याची शक्यता आहे. या कारणानं आलमट्टी धरणातून विसर्ग वाढवण्यात येणार आहे. सकाळी आलमट्टी धरणातून 2,50,000 क्युसेकने पाणी सोडले जात होते. दुपारी हा विसर्ग वाढवण्यात आला. दुपारी 2 नंतर 2,75,000 क्युसेकने पाणी सोडण्यात येत होते. आता पुन्हा पाण्याचा विसर्ग वाढवण्यात येत आहे. आलमट्टी धरणात येणाऱ्या आवकच्या आधारे सायंकाळी 5 वाजल्यापासून 3 लाख क्युसेकपर्यंत विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सध्या आलमट्टीमधून 3 लाख क्युसेकने पाणी सोडले जात आहे.